नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आम्ही निघालो हसूर दुमालामधील शाहू वसाहत गल्ली नंबर 3 नागराज गल्ली, म्हणजे नागोबाचे दर्शन घ्यायसाठी. तर इतिहास असा आहे की दीपक झांजगेच्या पलीकडे सगळी ब्राह्मणांची शेती लागते. पुरातन काळी एक घर होतं, घरामध्ये नागाचं पाषाण होतं. पासून नागराजचे पूजन चालूच आहे की घर अस्तित्व नाही, त्यामुळे पूजन हे दीपक झांजगेच्या घरासमोरच असते. पूजन झाल्यावर हाय त्या जागेवर मूर्ती ठेवतात. काय ग्रामस्थ, महिला आणि मुले नागोबाचं दर्शन घ्यायसाठी सगळी पुढेच की. वेद दाखवण्यासाठी कृष्णात फडतारे यांचा मान होता. त्यासाठी कानूला मोदक, लाह्या, पोळी आणतात. तरी बाबा प्रत्येकाचा नैवेद्य दाखवून पाठवून द्यायचे. म्हणजे हसूरच्या नागोबाचे महत्व बघा. म्हणजे मला एक धपाटा दही, एक वाटाणा खायला मिळतो बघा घरात. म्हणजे मला खुरपा हातात घेत नाहीत बघा, त्यामुळे शेतकऱ्याच्या सुट्टी असते बघा, ते दिवसभर निवांत जो. पण श्रीशा श्रेयांश आणि स्वानंदीबरोबर दर्शन घेतलं की पण लाह्याने दुधाला लय महत्व असते बघा. सगळं बाजारपेठेत आलो, लाल परीचं दर्शन झालं. ते चालू होता डाव पैशाचा. तर गळापासून नागपंचमी मोकळा सुट्टीचा वार शेतकऱ्याचा. हसूरमध्ये लय डाव असतात, पत्त्याचा डाव, पैशाचा डाव. पहिले आयरन खेळतो कोणी, तसंच पैशाचा डाव असतो बघा, सेम टू सेम. पण बल्ले हातात असते आणि बल्ल्यानुसार पैशाला मारायचं. तो चालू असताना मी तिथे गेल्यावर मला जरा शूटिंग घे की, मी म्हणलो घेऊया की, काय अडचण आहे. वारसा जरा बघायला लय भारी वाटते म्हणून सगळी लोक कशी बघायला बघा. मग मी पण जरा बघत बसलो की चिल्लरला 1-2 रुपयाला लय किंमत होती, आता जरा किंमत कमी आल्या सोडा. लोक हजारात बोलायला तो त्या काळात हजारला सोडून एक तोळा यायचं, आता 60 ते 70 हजार तोळं झाले की. म्हणजे 20 वर्षामध्ये 100 रुपये खिशात असले की माणूस मुंबई करून यायचा हो. कोल्हापूर पण घडत नाही. काय आल्याबरोबर खरं तोंडच देत राहिलं पाहिजे. आता आपल्याला काय करायचं, जुने लोक असले तर सगळ्या परंपरा, जुन्या परंपरा कळतात, नाही तर काय कळतच नाहीत बघा. मला पण आमचा अतुल शेवाळे मला एक डाव खेळ की, मग मी पण एक डाव खेळ आणि शूटिंग करत बसलो. कुणाचा टप्पू खरं पैशावर बसला नाही हो. लोकांचा नियम किती चुकल्यात बघा की. जुन्या परंपरा पुढे चालवायच्या म्हणून तर शूटिंग तरी करूया आपण आलो. पण ना बऱ्याच लोकांनी सुट्टी असल्यामुळे लोक कशी सुट्टी देत नाहीत बघा की. हे तर कोल्हापूर आहे, म्हणजे खटक्या बोट जागेवर पलटी हो. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. Bye bye.